मित्रांनो, जेव्हा का आज गोंदिया गोंदियाहून भंडाराला आलो तर मला एक शोले पिक्चरचा डायलॉग आठवत होता, कितने आदमी थे रे, कितने आदमी थे? तीन, नाना पटोले, प्रफुल्ल पटेल, गोपाल अग्रवाल, और तीनों के तीनों बीजेपी में चले गए. म्हणजे सातत्याने ज्या महाराष्ट्रात पुरोगामी विचारांची मतं घ्यायची आणि आज शिवसेनाला कुठं भाजपमध्ये, काँग्रेसवाल्यांनी मतं कोणासाठी मागायची? सेनेसाठी, सेनेला कोणासाठी मागायची? काँग्रेससाठी. म्हणजे अशा पद्धतीचं जे सातत्यानं सत्तेसाठी हपापलेले आहे अशा लोकांना आपण निवडून देणार आहात का? मित्रांनो, ही भूमिका अत्यंत महत्वाची आहे. आज सकाळपासून तुम्ही बघत असाल तर वर्षा गायकवाड not reachable. मुंबईचं राजकारण बघितलं, काँग्रेसच्या अर्ध्या मतदारसंघात सेनेचे उमेदवार दिले आहेत, त्यांची काम करायची इच्छा नाही. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात सेनेचा उमेदवार आणि सेनेच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसचा उमेदवार, या दोघांना एकामेकाबद्दल काम करायचं नाही. राष्ट्रवादीबद्दल तुम्हाला सांगायची गरज नाही, तुमच्या इच्छी संपूर्ण राष्ट्रवादी भाजपमध्ये चालली गेलेली आहे. मग या सर्व महाराष्ट्राच्या दूषित वातावरणात जर आमच्या नेत्याने भूमिका घेतली का वंचित आघाडी सबळावर लढणार, हे योग्य आहे की नाही? मग केव्हा आपण उभं व्हायचं, केव्हा माझा कार्यकर्ता लोकसभेसाठी तयार होईल, केव्हा त्याच्या लक्षात येईल काय लोकसभेचा मतदारसंघ पिजून काढला पाहिजे. म्हणून बाळासाहेब आंबेडकर आमच्यासारखे अनेक तरुण विश्वास ठेवून आहेत की साहेब तुम्ही जो निर्णय घेतला या खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. कारण ज्यांनी सातत्याने पैसा आणि पैशापासून सत्ता मिळवली आणि सत्तापासून पुन्हा पैसा, या चक्रव्यूहात महाराष्ट्राची जनता थांबलेली आहे. आणि याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे फक्त व्हीबीए. ज्या गरीब मराठ्याची लढाई साहेब लढत आले, ज्या जरांगे पाटलाच्या साहेबांनी पहिल्या दिवसापासून त्याची भूमिका घेतली, त्यांनी सुद्धा महाराष्ट्र राज्यात जाहीर केलं की माझ्या मराठा बांधवांनो, आपल्याला या दोन्हीला एमव्हीए आणि महाविकास आघाडीला मतदान करायचं नाही, भाजपला आणि महाविकास आघाडीला, आणि मतदान कोणाला करायचं आहे? व्हीबीएला. म्हणून मित्रांनो, ही गोंदियापासून सुरुवात होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात याची नांदी राहणार आहे. काल परवा राज ठाकरे या अलायन्समध्ये आले, याच्या आल्यामुळे काय झालं, गोंदिया या सर्व भाषिक लोक इथे राहतात, भंडाऱ्यात सर्व धर्माचे लोक राहतात, असे मुंबईमध्ये राहतात, South Indian, North Indian, U P, Bihar, ज्या लोकांची मतं घेऊन भाजप सत्तेत आली, आज त्यांची एवढी परिस्थिती खराब झालेली आहे की राज ठाकरे त्यांना प्रवेश करावा लागला.
त्यामुळे मुंबईचे वातावरण खराब झालेलं आहे. म्हणून यांना कुठेही मोठ्या प्रमाणात जागाची अपेक्षित आहे, त्या मिळणार नाही आहेत. राहिला काँग्रेसचा प्रश्न, माझ्या अनेक वक्त्या मित्रांनी सांगितलं आहे, काँग्रेसचं लय प्रेम आपल्या चळवळीच्या लोकांना असतं. काही झालं का आपल्याला वाटतं काँग्रेस आपल्यासाठी भली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, श्रद्धेय बाळासाहेबांनी सर्वात पहिले नागपूरला पाठिंबा दिला, कोल्हापूरला पाठिंबा दिला, पण सातत्यानं या महाराष्ट्रात नव्हे त्या देशात सर्वात बुद्धिजीवी, सर्वात चांगलं काम करणारा खासदार कोणी झाला असता तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर राहिले असते. जी बाब व्हीपी सिंगांनी ओळखली होती त्या व्हीपी सिंगाने सातत्यानं पाहिजे होती बाळासाहेब सभागृहात पाहिजे आहे. हीच ती काँग्रेस आहे ज्यांनी वीस वर्ष साहेबाच्या उमेदीचे अकोल्यात खराब केलेले आहे. हे आमच्यासारखे तरुण राजकारणी विसरणार नाहीत की सातत्यानं काँग्रेसने उमेदवार उभा कर उभा करून आमची वीस वर्ष या देशाची खराब केलेली आहे. कारण का जी भूमिका तुम्ही जर सर्व भाषण उचलून बघितले असेल, मग ते औषधीवर असेल, शासनाच्या शेतीच्या धोरणावर असेल, उद्योगधंदा संदर्भात असेल, ईडी सीबीआय असेल, अनेक कोर्टाच्या कोणत्याही चुकीच्या निर्णयावर असेल, ही भूमिका घेणारा एकच नेता आहे, तो म्हणजे आपला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. असा नेता सभागृहात असणं गरजेचं होतं. हा काळ अत्यंत महत्वाचा आहे. हे निश्चितच झालं नाही, पण आपल्या सर्वांना करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही महत्वाची वेळ आहे. या वेळेत जर आपण खरंच व्हीबीए सोबत राहिलात तर निश्चित माझ्या तरुणांना आश्वासित करू इच्छितो, या जेवढे परमनंट जे टेम्पररी कर्मचारी आहेत त्यांना परमनंट करण्याचं काम व्हीबीए करणार आहे आणि त्याची वयोमर्यादा अठ्ठावन्न वर्ष ठेवणार आहे. या परिसरात धानाची शेती होती, त्या धानाच्या शेतीसाठी साहेब आता जेव्हा आम्ही येत होतो हेलिकॉप्टरनी, त्यावेळेस सांगितलं की मोठ्या प्रमाणात ज्या नद्या आहेत तिथं अद्ययावत वीज केंद्र, बीज केंद्र, मत्स्य बीज केंद्र हे उभे करता आले पाहिजे. इथला तरुण या त्या क्षेत्रात माहीर आहे, त्या तरुणाला काय देता येईल, तशा पद्धतीचं जर क्लस्टर केलं तर निश्चितच भंडारा गोंदियाचा तरुण स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. असे अनेक व्हीबीएचे प्रोग्राम तुमच्यापर्यंत येणार आहेत आणि हे प्रोग्राम घेण्यासाठी आपला सांसद महत्वाचा आहे आणि तो खासदार अत्यंत सक्षम, दृढ आणि सर्व गोष्टीतून या दोघांना पूर्ण उरणार आहे. असा आपला संजय दादा केवट यांच्या शेतीचा जो त्यांचं निवडणूक चिन्ह आहे शेतकरी उसवाला, याला मतदान देऊन निवडून आणावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.